आवाज baglanचा, सदैव जनतेसोबत.
अंगणामध्ये खेळत असताना फुगा फुगवताना आठ वर्षाच्या चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना धुळ्यातील यशवंतनगरमध्ये घडली आहे. फुगा फुगवताना तोंडातच तो फुटला आणि घशात त्या फुग्याचा तुकडा अडकल्यानं तिचा श्वास कोंडला. श्वास घेण्यास त्रास होतोय हे लक्षात येताच घरच्यांनी तिला तातडीने जवळच्या खासगी रुग्णालयात नेलं, पण तोपर्यंत उशीर झाला होता. डॉक्टरांनी मुलीला तपासून मृत घोषित केले. या घटनेमुळे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. डिंपल मनोहर वानखेडे असं या मुलीचं नाव होतं. रबरी फुगा तोंडात फुटल्यानं त्या फुग्याचे तुकडे श्वासनलिकेत अडकल्यानं आठ वर्षाच्या चिमुकलीला जीव गमवावा लागलाय. या दुर्दैवी घटनेनं संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. या घटनेची नोंद धुळे शहर पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली आहे, तर पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करताय. ही घटना अत्यंत संवेदनशील आहे, त्यामुळे इतर पालकांनी देखील आपल्या लहान मुलांना फुगे फुगवण्यास दिले तर त्यांच्याकडे विशेष लक्ष देणं आवश्यक आहे.